नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रात तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान उच्च ते मध्यम शक्ती चक्रीवादळ प्रभावी असू शकतं, त्यामुळे मोठा धोका निर्माण झालाय. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा तीव्र होत असल्याने मुंबई, ठाणे, पालघरसह किनारपट्टीवरील जिल्ह्यांना मुसळधार पाऊस व सोसाट्याच्या वाऱ्याचा फटका बसणार आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहून मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिलाय. मुंबईत आज दुपारी ओबीसीच्या प्रमुख नेत्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत बैठक होणार आहे. मात्र या बैठकीला तायवाडे जाणार नाहीत. विजय वडेट्टीवार या बैठकीत उपस्थित राहणार आहे, तर लक्ष्मण हाके बैठकीसाठी उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाला सांगलीमध्ये आणखीन एक धक्का बसला आहे. आमदार अरुण लाड यांचे पुत्र आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते शरद लाड हे येत्या सात ऑक्टोबर रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार गटातील अनेक नेते महायुतीमध्ये प्रवेश करत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का मानला जात आहे. दसरा मेळाव्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासोबतच्या संभाव्य युतीबाबत पुन्हा एकदा सकारात्मक भूमिका व्यक्त करून या आपल्या भूमिकेचा त्यांनी पुनरुच्चार केला. यावर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी स्पष्ट केले की युती करायची की नाही याचा अंतिम निर्णय राज ठाकरे स्वतः घेतील. त्यांची दोन्ही बाजूंनी मनाची पूर्ण तयारी आहे असंही नमूद केलं, पण निर्णय राजसाहेबच योग्य वेळी जाहीर करतील असं सांगितलंय. अकरावी प्रवेशाची अंतिम विशेष फेरी चार ते सहा ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. या काळात विद्यार्थ्यांना नवीन नोंदणीसह प्राधान्यक्रम भरणे तसेच प्राधान्यक्रमात बदल करता येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या फेरीमध्ये विकल्प भरले त्यांच्या विकल्पानुसार कनिष्ठ महाविद्यालय न मिळाल्यास केवळ अशा विद्यार्थ्यांना पुनश्च रिक्त जागा दर्शवून रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन विकल्पात बदल करण्याची सुविधा देण्यात येणार आहे. नागपूरमधील प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक जावेद अख्तर यांचा आणि त्यांच्या पत्नीचा इटलीमध्ये भीषण अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. इटलीमधील भारतीय दूतावासाकडून या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. इटलीमधील ग्रोसेटो शहरात हा अपघात झाला असून या अपघातामध्ये नागपूरच्या अख्तर दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर त्यांची एक मुलगी गंभीर जखमी आहे. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईत काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास सीएसएमटी वरून पनवेलकडे जाणाऱ्या लोकलच्या मोटरमनला अचानक अस्वस्थ वाटू लागले. मात्र मोटरमनने प्रसंगावधान राखून बेलापूर रेल्वे स्टेशनवर लोकल थांबवली, त्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली. मात्र या घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पनवेल या मार्गावरील रेल्वे सेवा काही काळासाठी विस्कळीत झाली होती. या दरम्यान मोटरमनला एम जी एम रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळतेय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत प्रत्येक लाभार्थी महिलेला ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले. ई केवायसी करण्यासाठी सरकारने दोन महिन्यांचा कालावधी दिला आहे, पण सध्या वेबसाईट क्रॅश होत असल्याची तक्रार वाढल्या आहेत. त्यामुळे बहिणी नाराज झाल्यात. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून ओ टी पी बाबत येणाऱ्या अडचणींबाबत बाब निदर्शनास असल्याचं सांगितलंय. ई केवायसी मधील तांत्रिक अडचणी लवकरच दूर करण्यात येतील असं त्यांनी म्हटलं आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वात टीम इंडियाने विंडीज विरुद्धच्या पहिल्या कसोटीतील दुसरा दिवसही आपल्या नावावर केला आहे. टीम इंडियासाठी दुसऱ्या दिवशी तिघांनी शतकी खेळी केली, त्यामुळे भारताला चारशे पार मजल मारता आली. दुसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत भारताने विंडीजच्या एकशे बासष्टच्या प्रत्युत्तरात एकशे अठ्ठावीस ओव्हरमध्ये पाच विकेट्स गमावून चारशे अठ्ठेचाळीस धावा केल्या आहेत. अभिनेते सयाजी शिंदे यांचे प्रसिद्ध नाटक सखाराम बाइंडर पुन्हा एकदा रंगमंचावर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या नाटकाच्या शुभारंभाचा प्रयोग आज सायंकाळी सहा वाजता राजधानी नवी दिल्लीत रंगणार आहे. या प्रयोगात सयाजी शिंदे यांचा सखाराम बाइंडरच्या भूमिकेतील अभिनय पुन्हा एकदा प्रेक्षकांना थक्क करणारा ठरणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.